मित्र हो, भारतभूमी ही ऋषीमुनींची भूमी आहे. या भूमीवर अनेक महान संत, विचारवंत आणि तत्वज्ञ जन्माला आले. पण त्यांच्यामध्ये एक नाव असं आहे जे संपूर्ण मानवजातीच्या स्मृतींमध्ये कोरलं गेलं आहे. ते नाव म्हणजे महर्षी वेद व्यास. हे तेच महामानव होते ज्यांनी वेदांचे विभाजन केले, ज्यांनी महाभारतासारखा अमर ग्रंथ रचला आणि त्यांच्या लेखणीने भगवद्गीतेचा जन्म झाला. व्यास म्हणजे ज्ञान, व्यास म्हणजे विवेक आणि व्यास म्हणजे अनंत प्रकाश. त्यांचा जन्म द्वापार युगात झाला. त्यांचे वडील होते महर्षी पराशर आणि आई होती सत्यवती. सत्यवती मूळची एक मासेमारी करणारी स्त्री होती. ती यमुना नदीच्या किनाऱ्यावर राहायची आणि नौका चालवायची. एके दिवशी महर्षी पराशर यमुना नदी पार करायला आले. सत्यवतीने त्यांना नौकेत बसवले. नदी पार करताना तिच्या साध्या पण पवित्र मनाने ऋषी प्रभावित झाले. त्यांनी तिच्या जीवनात एक तेजस्वी संतान जन्माला येईल असा आशीर्वाद दिला आणि त्या क्षणी नदीच्या मध्यभागी दिव्य प्रकाशात एक बालक जन्माला आला. तोच होता कृष्ण द्वैपायन व्यास, म्हणजे काळ्या वर्णाचा द्वीपावर जन्मलेला व्यास. लहानपणापासूनच व्यास अत्यंत बुद्धिमान आणि शांत स्वभावाचा होता. त्याला निसर्गात रमायला आवडायचं. तो झाडाखाली बसून पक्ष्यांचे आवाज ऐकत ध्यान लावत असे. त्याने बालवयातच वेदांचे पठण सुरू केले. गुरुकुलात राहून त्यांनी वेद, उपनिषद, पुराण आणि ध्यानविद्या यांचा सखोल अभ्यास केला. त्यांचे शिक्षण इतके गहन होते की त्याला त्रिकालदर्शनाची, भूत, वर्तमान, भविष्य पाहण्याची क्षमता प्राप्त झाली. ज्ञानाच्या शोधात त्याने हिमालयातील गुहांमध्ये दीर्घकाल ध्यान केलं. अनेक ऋषीमुनींशी संवाद झाला. काही ग्रंथांमध्ये वर्णन आहे की त्यांनी नारद मुनी आणि भगवान शंकर यांच्याकडून अद्वैत तत्वज्ञान शिकलं. त्या काळी वेद एकच होते. त्यातील मंत्र आणि सूक्त इतके प्रचंड होते की त्यांचं पठण सर्वसामान्य लोकांसाठी कठीण झालं. व्यासांनी जाणलं की ज्ञान जर लोकांपर्यंत पोहोचलं नाही तर ते ज्ञान निरुपयोगी ठरेल. म्हणून त्यांनी त्या ज्ञानाला सर्वांसाठी सुलभ केलं. त्यांनी वेदांचे चार भाग केले: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. ऋग्वेद म्हणजे स्तोत्रांचा वेद, ज्यात देवतांची स्तुती आहे. यजुर्वेद म्हणजे यज्ञकर्माचा वेद, ज्यात कर्म आणि कर्तव्य यांचं तत्वज्ञान आहे. सामवेद म्हणजे संगीताचा वेद, ज्यात देवांशी संवाद साधण्यासाठी स्वरांचा उपयोग केला आहे. आणि अथर्ववेद म्हणजे विज्ञान, औषध आणि गृहजीवन शिकवणारा वेद. या कार्यामुळे त्यांना वेदव्यास असे नाव मिळालं, म्हणजे वेदांचे विभाजन करणारे महर्षी. पण व्यासांचं सर्वात मोठं योगदान म्हणजे महाभारत. महाभारत हा फक्त एक युद्धग्रंथ नाही, तो मानवाच्या अंतर्मनातील संघर्षाचं प्रतिबिंब आहे. कुरुवंशात जे काही घडलं, लोभ, सत्ता, अहंकार, धर्म आणि अधर्म, हे सर्व त्यांनी स्वतः पाहिलं. त्यांच्याच वंशात पांडव आणि कौरवांचा जन्म झाला होता. त्या सगळ्या घटनांना त्यांनी श्लोकाच्या रूपात लिहून ठेवण्याचा संकल्प केला.
पण महाभारत इतकं विशाल होतं की ते लिहिणं मानवाच्या सामर्थ्याबाहेर होतं. मग त्यांनी भगवान श्री गणेशांची मदत मागितली. गणपती म्हणाले, मी लिहीन, पण माझं लेखन थांबणार नाही. व्यास म्हणाले, ठीक आहे, पण तू प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजून घेऊनच लिही. आणि मग सुरू झालं मानवजातीतील सर्वात मोठं लेखन, एक लाखाहून अधिक श्लोकांचं महाभारत. या ग्रंथात युद्ध आहे, पण त्या युद्धभूमीतही धर्माचा शोध आहे. त्या श्लोकांमध्ये जीवनाचे सर्व प्रश्न आहेत: कर्तव्य, ज्ञान, श्रद्धा आणि मोक्ष. आणि त्या ग्रंथांच्या मध्यभागी आहे श्रीमद भगवद्गीता, जिथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे तू तुझं कर्तव्य कर, पण फलाची चिंता करू नको. महर्षी व्यासांनी हे संपूर्ण तत्त्वज्ञान आपल्या लेखणीतून मानवजातीला दिलं. ते सांगतात, धर्म म्हणजे फक्त कर्मकांड नाही, तर न्यायाचं पालन आहे. त्यांच्या ग्रंथात प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा आरसा दिसतो. महर्षी इतक्यावरच थांबले नाहीत. त्यांनी अठरा पुराणं आणि अठरा उपपुराणं लिहिली. त्यांच्याच भागवत पुराण हे सर्वात प्रसिद्ध आहे. त्यात श्रीकृष्णांच्या बाललीला, भक्ती आणि अध्यात्म यांचं अद्भुत दर्शन आहे. या पुराणांमधून त्यांनी लोकांना शिकवलं की ज्ञान फक्त विद्वानांसाठी नाही, तर ते प्रत्येक माणसाच्या जीवनाचा मार्गदर्शक आहेत. प्रत्येक वर्षी आषाढ पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो. हा दिवस महर्षी व्यासांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. त्यामुळेच त्याला व्यासपौर्णिमा म्हणतात. त्या दिवशी आपण आपल्या सर्व गुरूंना वंदन करतो, कारण ज्ञानाचा पहिला दीप त्यांनीच पेटवला. महर्षी व्यासांनी सांगितलेला धर्माचा मूलमंत्र अत्यंत सोपा आहे. धर्म म्हणजे न्याय आणि न्याय म्हणजे सत्याचं रक्षण. ते सांगतात, जो मनुष्य सत्याच्या मार्गावर चालतो तोच खरा धर्मनिष्ठ. आजच्या काळात जेव्हा लोभ, स्पर्धा आणि असत्य याचा अंधार पसरलेला दिसतो, तेव्हा व्यासांचे हे शब्द आपल्याला प्रकाश देतात. ते शिकवतात की प्रत्येक माणूस आपल्यात एक योद्धा आहे, जो अन्यायाविरुद्ध उभा राहतो आणि जो स्वतःच्या मनावर विजय मिळवतो. व्यास म्हणजे केवळ एक ऋषी नाहीत, ते एक विचार आहेत. त्यांनी जगाला शिकवलं की विचारांची परंपरा कधी थांबत नाही, ती फक्त रूप बदलते. त्यांचे ग्रंथ, त्यांचे श्लोक आणि त्यांचं तत्त्वज्ञान आजही तितकंच जिवंत आहे. महर्षी व्यास यांचं जीवन आपल्याला सांगतं की प्रत्येक माणूस आपल्या जीवनाचा लेखक आहे. आपल्या कृतींनी आपणच आपला महाभारत लिहितो, आपल्या विचारांनी आपणच आपला वेद तयार करतो आणि आपल्या कृतींनी आपणच आपली गीता निर्माण करतो. महर्षी व्यासांचे स्मरण म्हणजे फक्त श्रद्धा नाही, ती प्रेरणा आहे. त्यांचा प्रत्येक श्लोक, प्रत्येक विचार आजही आपल्याला सांगतो, ज्ञान अमर आहे. जिथे जिथे ज्ञान आहे तिथे व्यास जिवंत आहे. आज आपण त्या महामानवाला वंदन करूया, ज्यांनी अंधकारात प्रकाश पेटवला, अज्ञानाच्या समुद्रात ज्ञानाचा दीप ठेवला आणि मानवजातीला सदैव मार्गदर्शन केलं. महर्षी वेदव्यासांना कोटी कोटी नमस्कार. त्यांच्या चरणी आपलं मस्तक झुकेल, त्यांचं ज्ञान आपल्यात फुलेल आणि त्यांचा प्रकाश आपल्या प्रत्येक विचारात झलकेल. धन्यवाद.